आज जो व्हिडिओ येणार आहे तो येणार आहे आपला पाऊस चालू व्हायच्या आधी, म्हणजे मागल्या चार पाच दिवसापूर्वी व्हिडिओ केलेला, तो व्हिडिओ सोडलेलाच नव्हता. तो व्हिडिओ आज येईल. आपण किलरला आणि ब्रह्माला, सॉरी किलरला आणि भारतला अवताला आणायचं होतं कुर्टणीला, तेव्हा पाऊस पडलेला नव्हता. मग चाललीत का नाही ते व्हिडिओमध्ये पुढं बघाच तुम्ही काय काय केलं तिने भारत आणि किलरनं. तिचं आजमध्ये शेअर करावं, कारण की चार पाच दिवस झालं हा व्हिडिओ पेंडिंग होता. म्हटलं तिथं जवळजवळ एक दीड दीड दोन महिने बैल बसूनच होती ते भारत आणि किलर, म्हणून म्हटलं चालवलं आधी एक दोन तीन दिवस, आणि परत म्हटलं आता अवताला हाणायचं कारण मैदान खेळायचं म्हणलं. किलर साहेब काय चाललं का नाही ते पुढं व्हिडिओमध्ये बघाच, भारत आणि किलर. चला तर भैया शेठ मला वाटतं म्हणलेलं संध्याकाळी काय येणार नाही मी, त्यामुळे भैया नव्हता. मग आता सगळ्यांनी कुट्टा वगैरे टाकून झाल्या, वाजलेत पाच बरोबर. चला अगा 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 मनी म्याव मनी म्याव दाखवायची नव्हती, आज दाखवू आपण व्हिडिओमध्ये, कारण की छोटे म्हणून लय. तरी बघा श्रीषाजवळ,
अहो पप्पा माझा हातच चावत होती बाहेर.
श्रीषाची लय लाडकी, श्रीषाला लय मनी म्याव आवडते, खेळाय बघते श्रीषा.
मग तेच तर खेळायला ही तिला खेळणार झाली.
चला तर हे आपले रायबा शेठ, कारण की रायबा शेठ दाखवायला लागते व्हिडिओ दररोज. आणि बाबऱ्याला टाकल्या वैरण, इकडं ब्रह्माला पण टाकल्या, बाजीला पण टाकल्या, सगळ्याचनीच टाकल्या. आता इथं जरा ही व्यवस्थित करतो, एवढं साहेबांनी उपकारले, त्या साहेबांनी पण टाकल्या वैरण. भारत लाईट लावायची, बाजी ओके. तर आता जाता जाताना आता जाता जाता ही काढू घ्याच. चला ह्या साहेबांनी इथं टाकून घेतो एवढे व्यवस्थित. चला तर भारत शेटला तयार केलेली आहे गादी, भुसकाडाची गादी, निवांत बसते साहेब ह्याच्यावर, काही विषय नाही. आणि पाठी राहिली शेणाची, बाबाच्या जवळ गेले की सारखा ए बघा बघा जायला हिच्या कसली लात मारा इथे. घेतो शान काढून हे आता बाजी. चला ए रायबा शेठ शेठ आहेत शेठ. आणि इकडं लक्ष्मीला वैरण टाकल्या आणि इकडं ही राधा, ही रायबाची आई आणि राधाची आई. इकडं सगळ्याचनी वैरण टाकून झालं मस्तपैकी. आता वैरण खाऊन बसतील. इकडे या शर्टासनी टाकल्या. श्रीशा गेल्या पिल्ल्याला सोडायला खोलीत, त्या मांजराच पिल्लो आहे तिला दूध घातले आता. आई गे कशी खाते बघा निवांत. बाबऱ्याला अजून एक पाठी टाकतो, बाबऱ्याला जरा वैरण कमी वाटते. चिक्की आहे तरी बघू शकता. सकाळचे वाजले साडेसहा आणि आमचं हो असं ठरलंय कालच की <clears throat> तीन तीन दिवस सलग ह्याला मारायचं, कुळवाला खुरटणीला मारायचं, तीन दिवस सलग खुरटण मारायचे भारत आणि करंटला, कारण की मैदान करायचं आहे आपल्याला एक नंबरमध्ये.
कुठं काय लागेल
भया शेड्यातलं कुठलं घ्यायचं आहे?
इकडं का नाही इकडं
एक दोन तीन चार प्रकार आहेत. ओके घ्यायचा आहे.
ते असं असं करतो ते नव ते मागल्या नेलेलं ते नको काय उपयोग नाही घुसत नाही.
ओके ही वाय झाड आहे ही नाही काय ही
नुसतं ओढून सरीच पाडायचं आहे का साऱ्या
एवढं मोठं ही नाही जाई बाया ही ही नाव का हीच की मारत होतो आपण.
ती आहे ना मग काय उचायची कुठं ते ठेव खाली.
अगे एवढं मोठं. ओके तर सकाळचे वाजले साडेसहा आणि आम्ही हाता मारणार आहे. हे काय बाया कुरटं नाही बिलग बिलग्या घेतच की.
ती कुठं नाही मग काय कुर्टनच की काय ह्याला कुर्टनच म्हणते की मला माहित आहे.
गाडी ही की
मला वाटतं याला माहित असेल म्हणून नाही म्हणते याला.
तर भारत आणि करंट तिथे गेल्यानंतर मी शेअर करतो.
हे ना मग जो घेतलं पाहिजे.
काय घेतलं पाहिजे?
हे जो हे नाही.
ती कावा चालूच माहिती दादा ती पहिल्यांदा सरी पडते का तवा चालू माझ्या सरी पडते ना तवा चालू.
हां वाय झाड आहे ना काही लय
दादा हे जो टिकलं का?
ते तर काय मूर्ती ती एवढी वाढणार जी धरणार
हे नाही टिकला तर आपला आहेच की मग ते टायरला लावलेला.
चला डांगरी आहे, डांगरीला हाणे त्याला हाणे.
कशाला ह्याला आणि म्हणजे लय क बळवायला हे चालवायला लागणार नाही, कसं निघेल चांगलीच.
आपण जुनी
चला
जुन्या पाहिजे एवढं
एका राऊंडमध्येच मला वाटतंय थांबतील.
माझी
आता वारताची गाडी उभं द्यायला पाहिजे असं ठेवून जरा येईल ना का नाही वर कुठं बिटं काय बघ.
तर किलरला आणला इथं, कारण की तिथं जरा पेलवान तिथं बसून होती ती बैल. किलर आणि भारत त्यासनी व्यायाम दिला पाहिजे. ही आपली राधा. आणि काल पण पाऊस पडलाय जरा. इकडं भारत आणि इकडं बाजी. हा बाजी
हा ए
काय चाललंय का? अरे ते आप्पा म्हणत होतं बा हलकं जरा घ्यायला पाहिजे होतं कुळू बिळू, लय मारू नका म्हणते बरं का ते.
नको एकदा नाही नाही लय काय मार
ते आपल्याला दिलोय.
आपलं शिरदाबले म्हणते मला.
चला हे बघा वाय जाड नाही,
मग उचलून पुन्हा गेलं
लय राऊंड नाही मारायचं.
तसंच की बरोबर
पाय थटलं ना पाहिजे बाह्या माग.
अजून तिला काढा.
आंघोळच केली बाबा आज येताना, म्हटलं आंघोळ करावी. हा शपथ आंघोळ केली.
हा कुठं आंघोळ केलं? नाश्ता केला होता का
हा नाही आळसच आहे ना ह्याचा बाह्याचा पण आला का नाही, डोळंच उघडणार. गेलो बाथरूम.
तुम्ही? नाश्ता तर करून आला असता सर, नाश्ता तर करून आला असता तुम्ही काय गावत नाही परत.
हा
थांब जरा इकडे.
म्हणलं आंघोळच करावी. भैया शेठ काय मग कसं कसं नियोजन करायचं लका? पैऱ्या लागली तिला भारतला, किलरला, ब्रह्माला, मग तिथनं पुढं पैरं करायचं. आणि आता भारत आणि किलरसाठीही चाललंय बघा, कारण की भारत किलर जरा बांधूनच होती ती पॅलवानच्या इथं, जरा कस कमी द्यायचं नाही म्हणलं ते दोन तीन दिवस जरा ह्याला मारायचं खुरटणीला आणि काढायचा मैदानातच द्यायचा दणका, काय होईल ते होईल ना.
ठीक आहे आता जरा
दीपक शेठ, दीपक शेठ ड्रायव्हर झाली ते आता फुल ट्रेन
मैदानात झालं नाही अजून बोलतो ना.
होईल की आता आता अजून तीन चार मैदान होणार भैया.
ते ना
आता ला लांबच्या पल्ल्यालाच, लांबचा पल्ला मारलंच ब्रह्मावीर.
आमचा पल्ला उलट त्या तिथं होता होता नाही भैया, खरा पल्ला तिथं होता.
कुठं ब्रह्माजी तिथं ना
तिथं आपण पहिलं माहित वाय पल्ला होता तिथं.
जरा जातो
ते कार्यकर्ता कुठं आहे? फोन करा म्हणलेलं
कोण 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 नाही
पमू.
वैरण काढायचे होता
हा काल म्हणला ना वैरण काढायचं.
काल वैरण काढत होता लोक.
तर हे बघा इथं कोणीतरी आणून सोडले. आणि आता बघा काय ते पर्याय केला पाहिजे. दूध नाही, दुधाची सोय केली पाहिजे. किती दिवस राहील तेवढं राहील.
काय हा दूध
मांजर हा नाही जातं घरात काय, त्याला किती दूध लागतं?
हा मग काल राव काळ पांढरं मांजर मी कसलं जोरात दिसलं मोठा आणि काला खायच्या.
आले त्याचं नशीब ते ते आलं काय.
काय काय
त्याला सोडते आणून इथं आपण थांबवतोय.
होय,
भैया माझ्या झाले
तिथं सांभाळते म्हणून इथं आणून सोडते ते. सोडू
कोण गाव नाही घेतो वस्ती.
सोडू ते, काय पर्याय नाही, कारण की ह्यांचा तरी आशीर्वाद कधी तर लागेल की आपल्याला.
आणि तिथं बसले वर तुम्ही मग ती मागाय त्याच्या
नाही मग जनावर आहे
लय वार काय राहू
हे लागा सोडते ते लागा, जर खाय प्यायला लागल्यावर तर सोडा घ्या नाही एवढ्या वयात सोडते ते.
तर काय थोडंसं म्हणजे काय असतं माहिती आहे का ती परत नाही मोठी झाली ना कारण तिला जातो घर परत तिकडे जातो.
हां मग येऊ दे की परत ते काय नाही घातलं त्यांच्या ते खायला शकते ना कुठं पण जाऊन.
होय काय पण ते माणसांचा वार पाहिजे
हां मग आता ह्याला काय दूध प्यायला कळणार आहे का काय कळणार?
तेवढा बघायची त्याच्या आईला त्याला मला चिंतिलेला
पाळायचंच कशाला मांजरीनं? तिची आई पिल्ली झाली की सोडायची.
केरळ नाही नाही होईल
हा गायला दूध नाही ना का, सगळं दूध बंद झाले, गाव आहेत तिने पण आणा घरात नाही
आता आता काय हा ना थोडा पळणार चांगला ते माझा उंदरा बिंदरा आपली.
चांगलं असते. त्याला हे करते खोली टाकल, खोली जाऊ दे ना, कुत्रं बित्र आलं म्हणजे. आणि मलाही माणसांचं पटत नाही बाबा. पिल्ली झाली की सगळ्या इलाक्यात नेऊन सोडायची, बरं सोडा की कावा सोडायची, जावा आपण चपता चपाती खायला लागेल
पाऊस सोडले काय माहित मला आरड बाप आरडा रे
खायला लागेल तेव्हा सोडायचं.
माझा बसला असणार आहे का
यांचं म्हणजे
बाई काय कासरा अडकवला.
कुणी अडकलं याचं काय चालूच असते भारच कासरा अडकून ठेवणार बघा शिंगात. माणसाळ्याला आहे बरं का, ऐ काही माणसाळ्याला येऊ तो नाही नाही त्याला सोड, अगं सोड की काय आहे इथं बस, आमचं काम झालं तुला दूध घेऊन येतो. इथं कुठं तर बसायचं, तर कुठं बसतेस त्यात पण नको, भाऱ्याचं नाही. इथं बस. तर भारत शेटला टाप घालून आणलेला आहे. जवळजवळ दहा मिनिटं आमची ह्यातच गेली साहेबासनी टाप घालण्यात.
वाटून पुढे
ते कोण उचलायचं?
भैया टाप नाही काढायची त्याला जरा नॉर्मल टाप ठेवायची
आणि हो आपला किलर.
टाप काय काढतोय
त्याची काढू फक्त
आता काय आलं दीपक शेटला काय वाटलं असेल अंगावर बैल आलो मग तवा तिथं बा दीपक शेटच्या अंगावर बैल गेलो. हा
आगावर एवढं बेराचा मला कोण घाललाय
तेच सांगतोय, नसं ते बाह्यांदा आवी लगेच धरली हातात
मला का आलेला
पळत येत हास हास
काय ना काय केलं
भाई असल्याला नाही तो आवडलंय तुला. हा
हा ते कसं
ह्याची बघा मस्ती किलरची.
जोत फिरलंय बघ
हा किलर
मध्ये घे बरोबर जोत ती
हो मी आता मी काय करतो,
बाबा
एमपी
थांब थांब
बाया तू येतोस का पुढे? मी माग जात.
हा तिथे आहे बाई मागाशी.
एम पी जरा
त्याला धरू का, त्याला मागे धरू का मी?
शिदा
ह्याला सोडू, ह्याला सोडू का रे?
मस्ती बघा, जोच लय जोड आहे रे.
त्याला सुटलं थांब, ते नाही
ते हाय शांत किलर तिचं येत रे बोल.
थांबा थांबा आलो.
आणि जो खाली पण जायला बघते लगेच. खरं काय भारत शेड भारत शेड आहे नुसता. भारतने केल्या गंमत आत्ता. हे बघा बाहेर शेड मागच झोपलीत पालत इथनं बघा बघा. तर काय बाहेर <laughs> लात बीत मारलेलं नाही, काय केलेलं नाही. काय झालं, भारतनं मागल्या पायानं उकारलं नाही, पुढल्या पायानं उकारलं. पुढल्या पायानं उकारल्यावर मातीचा ढिकूळ बरोबर जिथं क्रिकेट खेळताना बॉल लागतो का तिथं बरोबर मातीचा ढिकूळ बसलाय. आता झोपलाय. आणि ह्याचं मच्छीला तर झोपल्याला ह्याला खुरटणीला तरी बाबा काय उभा राहायला तयार नाही. सगळी असलीच आहे ती. ते ब्रह्मानं पण असंच केलेलं. उभा राहायला म्हणजे खुरटणीला जसा झोपला तसं जरा किलर हल्ला, किलर जसा हल्ला तसं या बाबानं उड्याच फिरलाच जागेवर.
अरे
फिरल्यावर म्हटलं त्या खुरट
त्या चुकला ना
हो त्या जरा बरा
त्यात घ्या तिकडे
लय मोकळं रान दिसलो, काय करायचं नाही नव्हता.
काय करतो
हे बाबा सकाळीला कापलाच आहे, कुठं हिंडायचं आहे तिकडे हिंड.
बैल बैल सोडणार
बैल बाबा तू सोडू नको, तुझी तू मागायस.
मी सोडत नाही माझून
तर बा तीच किलरचं झालं. किलर जरा किलरनं जरा मस्ती केली. बाय बाय वडून धर वडून धर, चले किलर किलर म्हणतो बारा चल पुढं चल पुढं.
दादा राहू दे घ्या.
सेम ब्रह्माची आठवण झाली बघ आज. होय ब्रह्मा मारत नव्हता, अंगावर येत नव्हता मारायला. तुला का पळत येतोय अंगावर, आज माझ्या अंगावर आली पळत. नशीब बाह्याकडे दावी होती दुसरी, बाह्यानं धरली ओढून. तुझं मागं थांबतोस ते पहिला म्हटलं नव्हतं बाकी जरा कोटिंग लागू होतं त्याला. भारत लय डेंजर आहे बाबा. हा ते किलरचं काय नाही, ह्याचं नाव किलर पाहिजे होतं, त्याचं नाव भारत पाहिजे होतं.
नाही छकड्याला बांधून थांबले बघा.
गप चकड्याला थांबलं या, ह्यो थांबलं काय चकड्याला.
वर दुमजून
भारत भारतला चालवलं जरा, दोन राऊंड मारलं. ये मागवल्या कसं तुम्ही पळा. भारतला चालला तू, भारतला दोन राऊंड मारलं. आता ह्याचा दुसरा राऊंड चालू आहे. बाहेर होती दिलं आणि शिरा बघू शकता कशी दिसायला लागलेत.
चला आता आणि एक राऊंड मारतो साहेबांचा. चल ए, भारत भारत होतो किलर. चल चल पुढं पुढं चल. इसनेल माव तू मागे तू मागे या. वडून झालं थांब. तर इकडं बांधला किलरला, चालवून आणला आत्ता. किलर शेटला बांधले. इकडं राधाला घेतली बाहेर, इकडं ब्रह्मास्त्राला घेतला बाहेर. आपला ब्रह्मास्त्र हे ब्रह्मास्त्राला काल बाहेर काढलेलं नव्हतं, आज बाहेर काढला. इथं इथं भारत टाप घातले तरी कसं होत. इथली सगळी स्वच्छता करून घेतल्या. हे आपला बाजी शेठ, ए बाजी. आणि आता घ्यायचा बाबऱ्याला. म्हणजे बाबऱ्याला बाहेर घेऊन रायबा शेटला आतच ठेवणार आहे. कारण आता आम्ही काय करणार आहे, सगळं ही जवळजवळ आठवडा झाला धुतलेला नाही, एक आठवडा झाला धुतलेला ना, तर पाय पात घेऊन सगळं धुवून घेणार आहे मॅट वगैरे आतले. बाबा चला बाबऱ्याला घेऊया बाहेर. अरे आणि थोडा वेळ झाला बैल चालवून येणार तर इकडं बा वायच घाण केलेलं नाही. इथली पण झाली स्वच्छता. आणि बाहेरची बाहेर झालं का बाई गाय गायांचं पण झाले. होय ओके. आणि काय झाला विषय बाई, आता चालवली का नाही? उगाच रिस्क नको, पाय बी गावला त्या खुरटून तर पाय मोडल इधर दिलंय म्हणून मोकळी चालवली रानात.
शहाणा बैल पाहिजे एक संघ.
बाधा बैल पाहिजे. आता एक होता शहाणा बैल तर इकडला तिने, म्हणजे त्या आपल्या फॅमिलीला बघितलं असेल की आपण ह्याला चालवलेला बाजीला चालवत होतं ते,
हम्म.
त्यामुळे तिने ब जोडच ऐकला, म्हणजे हेच बंद केलं तिने, व्यवसायच बंद केला ते. त्यामुळं जागेवर थांबलं. मग म्हटलं हे चालेल कारण नाही लय इधर येत शिव लय इधर आहे भारत. त्यामुळं म्हटलं आणि पाय बी जर त्या कुठून अडकला की झालं सपलं, पाय मोडण्याची शक्यता आहे, म्हणून जागेवर आम्ही कॅन्सल करून चालवलीत. आता घेतो यासनी बाहेर.
हां, भारत आमच्या अंगावर खवाळ्यागत येतोय, पिसाळ्यागत. आणि इकडे बघा डेपुटीच्या अंगावर येतोय का, घातकी आहे बरं का ते, येते अंगावर एकदम.
तुम्ही ते बेताय म्हणतो करतो.
आता आमच्या अंगावर पिसाळ्यागत आला, दोन उड्या मारतो येतोय डावच लांबूत. लगायला काहीच करत नाही की रे दीपक,
अहो याला आपल्याला मारतात.
आहे का अवघडा बाबा. आमच्या अंगावर काय येते भैया, इकडे बघ की,
काय?
तू जा की पुढे भारतच्या.
हा, माझ्या नाही काय करू चालू पण नाही.
<laughs> आपल्यावर रोसला आहे काय व्यायाम घेतोय म्हणून. तर इथं बाजी, इथं भारत, इथं बाबऱ्या, इथं ब्रह्मा आणि इथं किलर आहे बघा, इथं किलर. आणि इकडे शेट, शेटला मॅट टाकायचं आता, धुवून घेतलं सगळं इथले.
त्याला खाली काही गोष्ट पाहिजे.
उसणं करायचं आहे खाद्य. आता ठेवलंच नाही किलरला का?
नाही.